खरं तर नवीन आयुष्याची सुरुवात नुकतीच झाली, म्हणजे ते महिनाच झालेला असेल अंकिता. सो कसं कसा संसार सुरू आहे ते आधी मला जाणून घ्यायला आवडेल तुझ्याकडनं.
अगदी मस्त. असा काही फरक जाणवत नाहीये. उलट मी एन्जॉय करतेय.
हम्म.
एक म्हणजे अलिबागचं तसं म्हणायला गेलीस तर अलिबाग आणि सगळं कोकणातच येतं, पण तरी पण फूड वगैरे या सगळ्या गोष्टी खूप वेगवेगळ्या आहेत.
बरोबर.
सो मी खूप एन्जॉय करते, नवीन नवीन गोष्टी शिकते.
हम्म. ओके. कुणाल, किती आयुष्य चेंज झालंय लग्नानंतर? <laughs>
चेंज असं काही नाही, पण अ, कारण आम्ही आधीपासूनच तसे बॉन्ड आमचा तसाच होता. लग्नानंतर फक्त एक गोष्ट बदलली की आम्ही करिअर ओरिएंटेड जास्त झालो, की आम्ही फोकस्ड करिअरवर करतोय.
हम्म.
कारण लग्नानंतर आम्हाला वेळच मिळाला नाही अगं, की मी फिल्मच्या कामांमध्ये बिझी झालोय आणि ती तिच्या शूट्समध्ये. त्याच्यामुळे असं काही बदललं असं काही नाही.
ओके. ओके. पण खरं तर अ, सुरुवात मला जाणून घ्यायला आवडेल, कारण जेव्हा अनाऊन्स केलं तुम्ही सुर जुळले म्हणत जे काय अनाऊन्स केली तुमची रिलेशनशिप, सो नेमके सूर कुठे जुळलेत हे प्रेक्षकांना जाणून घ्यायची इच्छा आहे.
<laughs>
थोडा थोडा अंदाज प्रत्येकानेच लावलाय. एका अवॉर्ड सोहळ्यात खरं तर तुमची भेट झाली आणि पण खरं खरं तिथूनच सुरुवात झाली की त्याच्या आधीही पाहिलेलं, अंकिता ऑलरेडी एवढी फेमस असल्यामुळे ते सगळं बघितलेलं आणि मग अचानक भेट झाली आणि आवडली, नेमकं काय कुणालकडनं जाणून घेईन.
हम्म. नाही, आम- माझं खरं चालू झालं इंस्टाग्रामवरून. म्हणजे पहिला मी मेसेज केला होता तिला, म्हणजे खूप मेसेज करायचो मी, फ्लर्ट पण खूप करायचो, म्हणजे ही नंतरची गोष्ट, पण मी आधी मेसेज करून ठेवले होते.
ओके. ओके.
पण ती हिनी काय खूप इग- तिला खूप मेसेजेस येत असतात, पण तिने इग्नोर केलं होतं खूप मला पहिले तर
ओ.
हो.
खूप इग्नोर केलं होतं. पण ना हळूहळू मग इंस्टाग्रामवरून आमचं बोलणं चालू होतं, माझ्याकडून फ्लर्ट चालू होतं, मग आमची भेट झाली झी मराठी अवॉर्ड्समध्ये, मग सगळं चालू झालं हळूहळू.
हम्म. हम्म. ओके.
पण आता ते सूर जुळले म्हणजे ते सूर कोणी जुळवले असणार ते तू आता लक्षात घे, कारण <laughs> म्युझिक डिरेक्टर आहे त्याच्यामध्ये सूर इथूनच जुळले गेले.
<laughs> ओके. पण पहिल्यांदा कधी विचारलं त्याने तुला?
पहिल्यांदा विचारलं, आम्ही भेटलो जेव्हा पहिल्यांदा, म्हणजे प्रॉपर भेटलो, तो मला म्हणाला की एकदा आपण भेटूया. जसं आम्ही म्हटलं की आमची पहिली भेट ही अवॉर्ड फंक्शनला झाली, पण ती भेट म्हणजे अशी होती की समोर दिसला, हाय हॅलो, बस तेवढंच होतं.
बरोबर. ओके.
सो आम्ही पहिले जेव्हा प्रॉपर भेटलो की आज भेटूया आपण, काहीतरी छान मस्त भेटूया बोलूया असं आहे ना, तेव्हाच त्याने मला लगेच विचारलं लग्नासाठी,
मी तिला सांगून ठेवलं, म्हणजे की असं नाही की लग्न करूया असं नाही मी सांगितलं तिला, पण
ओके.
मला तू आवडतेस.
मला तू आवडतेस असं सांगितलं होतं मी तिला पहिल्या भेटीतच.
अच्छा.
हा
पहिल्या
पहिल्या भेटीतच.
हां,
भेटीतच.
ओके.
ऑफिशियल भेट आमची पहिली.
ओके. पण असं तुला माझ्या मते अंकिता, तो जसं म्हणाला तसं खूप मेसेजेस येत असतील की मला तू आवडतेस किंवा तुझं कॉन्टेंट आवडतं, खूप
हो.
नाही, तसे नाही ग, तसे
जणांनी तुला प्रपोजही केलं असेल.
तशा मेसेजेस बद्दल नाही म्हणलो मी, की खूप मेसेजेस येतात, माझं त्याच्यात इग्नोर झालं असेल असं म्हटलं.
अर्थात, पण तसेही मेसेज अर्थात अंकिताला येत असतील की तू मला खूप आवडतेस किंवा अदर काही गोष्टी.
हो.
सो तू हेही तुला जनरल वाटलेलं का, म्हणजे तू पहिले लाईटली घेतलंस म्हणून इग्नोर केलंस असं झालं का?
नाही, कसं होतं की एकदा मी जास्त मेसेजेस बघतच नाही, त्यात ह्याचा मेसेज आला होता, पण असं काही म्हणजे मी वाचायलाही गेले नाही.
हम्म.
आणि त्यानंतर मला एकाने जेव्हा सांगितलं की अशी अशी व्यक्ती तुला मेसेज करते, तू जरा मेसेज तर बघ. तेव्हा मी प्रोफाईलमध्ये जाऊन ते मेसेज बघितले आणि तेव्हा कळलं.
अच्छा.
पण तेच मी म्हणते की आम्हाला, आम्ही गाणी ऐकतो पण आम्ही म्हणत असं बघायला जात नाही ना की या गाण्याचा म्युझिक डिरेक्टर कोण आहे.
हं. ओके.
मग मी ते मी मी त्या मी म्युझिक, अरे गाणं कोणी गायलंय त्याच्या आपण
हं, ती तिने माझी गाणी खूप ऐकली होती.
हां.
म्हणतो काय गायलंय ह्याने, याचं गाणं भारी आहे.
बरोबर. हां.
आपण म्युझिक डिरेक्टरच्या प्रेमात पडण्याचा विषयच येत नाही ना
<chuckles> राइट.
आणि
की
<chuckles>
नंतर
ह्याचा म्युझिक डिरेक्टर कोण आहे, त्यांचा बाबा काय भारी गाणं बनवलंय, हे विषयच नाही.
मला भेटल्यानंतर ती मला असं म्हणाली, "हे गाणं तुझं आहे?
त्यामुळे
हे गाणं तू केलंयस?" असं होतं तिची रिएक्शन.
कारण असं गाडीत मी गाणं लावायचे आणि हा म्हणायचा कसं वाटलं गाणं, मस्त आहे रे, अगं माझंच गाणं आहे.
हां.
अच्छा तुझं आहे, माहीत नाही, असं व्हायचं.
हो.
त्याच्यामुळे तेवढं काही हे नव्हतं.
ओके. पण कुणालबद्दलची फर्स्ट इमेज काय होती तुझ्या मनात? जेव्हा त्याने विचारण्याच्या आधीची, मित्र म्हणून जेव्हा मैत्रीची फेज असेल, तेव्हा त्याच्याबद्दलची एक फर्स्ट इंप्रेशन काय होतं?
हं, हं.
विचारण्याच्या आधीची मला असं वाटायचं की हा खूप सिरियस आणि असा काम करणारा आणि असा कोणीतरी आहे
हं.
हां.
आणि जो मस्त मस्त गाणी बनवतो, बस एवढंच, बाकी असं काही नाही.
हं. एवढंच होतं.
हो, कारण तो खूप कमी बोलायचा तसं तर.
ओके.
तो म्हणतो की त्याने खूप मेसेज केले, पण ते पण खूप मेसेज नव्हते, इरिटेटिंग मेसेज नव्हते, कमी, पण त्या शब्दांमध्ये जरा काहीतरी भारी असे कठीण कठीण मराठी शब्द वगैरे त्याच्यामध्ये असे वजनदार शब्द मराठी आणि असे छान मेसेजेस असायचे ते जे काही होते.
हो. अच्छा. ओके. पण हिला इम्प्रेस करण्यासाठी कुठेतरी मालवणी टच द्यावा लागला का तुला?
नाही गं. तिचे मालवणी मला अजूनही जमत नाहीये.
अजिबात नाही.
फक्त ऐकतोय मी काही दोन मोजकेच शब्द दोन तीन येतात मला.
मी चिडले ना की मी मालवणीतच बोलते, म्हणजे नेहमीच, म्हणजे आता मुंबईत आल्यापासून घरी आम्ही मराठीत बोलायचो, पण मी आता मित्रांमुळे आणि सगळ्यांमुळे मालवणी येतं, त्याच्यामुळे एकदम चिडले की मी त्याच्याशी सुद्धा मालवणीत बोलते आणि मग तो हसत बसतो तसं.
हं. हं.
<chuckles>
काय म्हणजे काय बोलतेस
<laughs>
कारण मा मी पहिली गोष्ट तिची मला आवडलेली ती तिची मा मालवणी भाषा.
कळत नाहीये.
एक्झॅक्टली. हं.
म्हणजे एवढी गोड वाटायची ती अ, मला त्या फेजमध्ये. कारण त्या फेजमध्ये मला दुसरं काही माहितीच नाही ना, की ankita walawalkar ही इमेज आणि ती मालवणी बोलणारी मुलगी.
हं. हं.
त्याच्यामुळे ते गोड वाटायचं खूप. त्याच्यामुळे ही माझ्यावर चिडली आणि मालवणी बोलली, की मी मस्त हसतो आणि शांत करतो.
छान वाटतंय.
ती शांत होते थोड्या वेळात मग.
<chuckles> पण हिचं जसं फर्स्ट इंप्रेशन होतं, की तू अ, छान आहेस, साधा आहेस, शांत आहेस.
हं.
तुझं फर्स्ट इंप्रेशन काय होतं? कारण अ, अंकिताच्या बाबतीत अ, न्यूज चॅनल्सवर असू दे किंवा बऱ्याच ठिकाणी असू दे, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे स्वभाव वैशिष्ट्य अ, आलीत समोर.
हं.
सो तू जे तुझं फर्स्ट इंप्रेशन अंकिताबाबतचं काय होतं?
अ, इमोशनल, खूप अशी जिद्दी आणि अ, काही कुठे काही अन्याय दिसला, की ही उभी राहणार अशी वाली इमेज होती माझ्या अ, नजरेत.
ओके. हं.
अ, आणि मला तीच आवडली जास्त. म्हणजे कुठेही काही तो के ई एमचा विषय असेल किंवा अ, व्हॉटएव्हर बाकीचे टोल नाक्यावरचा किंवा ते बाथरूमचा विषय असेल. सगळ्या ठिकाणी ती ज्या पद्धतीने उभी राहते ना, ते मला खूप आवडतं.
हो.
म्हणजे अजूनही मी तिला सांगतो, की तुला जे वाटेल ते कर, फक्त थोडं स्टेबल राहून कर.
ओके.
थोडा विचार करून बस.
हं, हं. पण मैत्री किती वर्ष होती आणि नंतर अफेअर किती वर्ष होतं?
अडीच तीन वर्षाचं आमचं हे मैत्री.
अफेअर की मैत्री?
अफेअर असं नव्हतं. म्हणजे आम्ही
अफेअर असं नव्हतं.
पण म्हणजे विचारल्यानंतरचं आपण म्हणू शकतो.
डायरेक्ट लग्न करण्याचं ठरवलं.
विचारल्यानंतरची फेज अ, आपण म्हणू शकतो रिलेशनशिप.
एक दीड वर्ष, दीड वर्ष.
हा,
आणि मैत्री?
मैत्री अडीच तीन वर्ष तीन वर्ष वगैरे आम्ही बोलत होतो.
पण खूप कमी ग बोलत होतो म्हणजे काय, आज याने काहीतरी मेसेज केला, वा छान काम केलं सर, हो thank you, बस एक मेसेज, त्याच्यानंतर एक महिन्याने मेसेज वगैरे असं.
खूप कमी बोलायचो म्हणजे
सो एकदम कमी मेसेजेस वगैरे होतं, कारण मला असं हा कोणतरी मोठा आहे बाबा, कशाला आपण बोलायचं
हो.
को आहे वाटायचं म्हणजे काय?
वगैरे असं. म्हणजे अरे म्हणजे खूप असं काहीतरी वेगळं काम तुम एक तर मला कामच माहित नव्हतं की म्युझिक डिरेक्टर काय करतात, मला
<laughs>
हो.
नव्हतं माहिती की यांचं काम असतं काय असतं की म्युझिक, कारण आपण डिरेक्टर म्हणजे मूवीचे डिरेक्टर, म्युझिक डिरेक्टर म्हणजे नक्की काय करत असेल वगैरे हे काय कल्पनाच नाही.
अच्छा. हं.
आता तिला खूप कळायला लागलंय.
आता मला बरंच कळतं,
आता खूप कळायला लागलंय की
आता ती लिहायला गाणी पण
म्हणजे आता आता
हो, हो, हो.
तुझ्यासाठी लिहायला लागली आहे.
काय गाणी लिहायला लागलेच आहे, पण आता माझ्या आयुष्यात हा बदल माझ्या आयुष्यात सगळ्यात मोठा झाला की मी गाणं अजिबात गुणगुणू शकत नाही घरात बसून.
<laughs> ओके.
म्हणजे.